Tiroda बसस्थानक झाले जलमग्न. बसस्थानकाच्या तीनही प्रवेशद्वारांवर पाणीच पाणी, प्रवाशांची होत आहे गैरसोय. अद्याप तिरोडा तालुक्यात अपेक्षेनुरूप पाऊस पडलेला नव्हता, पण दिनांक एकोणवीस जुलैच्या दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान व दिनांक वीस जुलैच्या सकाळपासूनच संपूर्ण तिरोडा तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटात व मेघगर्जनेसह संपूर्ण तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. अशातच तिरोडा येथे असलेल्या बस स्थानक परिसरात पावसाचे पाणी तुडुंब भरले असल्याचे दिनांक वीस जुलैला सकाळी सात ते दहा वाजता दरम्यान पाहावयास मिळाले. तिरोडा बस स्थानकात प्रवेश करण्यासाठी व बस स्थानकातून बाहेर निघण्यासाठी तीन प्रवेशद्वार आहेत. या तीनही प्रवेशद्वारांवर पावसाचे पाणी तुडुंब भरले असल्याचे पाहावयास मिळाले. यामुळे बस स्थानकाच्या आतून मुख्य रस्त्यावर बस बाहेर काढण्यासाठी व बाहेरून आलेल्या बसेस बस स्थानकात नेण्यासाठी चालक व वाहकांना पाण्यातून मार्गक्रमण करीत बस काढावी लागत आहे. त्याचप्रमाणे प्रवाशांची सुद्धा मोठी गैरसोय या ठिकाणी झालेली असल्याचे पाहावयाला मिळाले आहे. या पाण्यामुळे बसनी बाहेरून आलेले प्रवासी व बाहेरून बस स्थानकात जाणाऱ्या प्रवाशांना ताटकळत बसावे लागत आहे.